जिकडे जाईल तिकडे गाडी जाणार ग, गावाकडे मन नाही राहणार ग.
मित्रांनो, गोविंदानाला सबस्क्राईब करा.
नाद करते का, यावं लागते शूटसाठी.
तो चलिए शुरू करते हैं।
तर मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण चाललेलो आहे पूर्णला. डायरेक्टर सोबत आहे आपल्या डायरेक्टर. तर आज आमच्या वेबसिरीजची शूटिंग आहे. तुम्ही फक्त कंटिन्यू बघा व्हिडिओ, खूप मजा येणार आहे आपल्या ब्लॉगमध्ये. तर आता आम्ही जातो, तिथे गेल्यावर तुम्हाला दाखवतो आपलं नियोजन काय आहे काय नाही.
2 hours later.
बोला MK भाऊ.
सबस्क्राईब करा अण्णाच्याला, सबस्क्राईब करा.
हो, मला ते पडलं
डबल पडलं काय?
नाद करते का, यावं लागते शूटसाठी.
करते का, यावंच लागते. शूटिंग चालू आहे. हा उघड माझ्या वेब सिरीज.
शूटिंग म्हणजे काय, लय जोरदार शूटिंग चालू आहे. गाव माहित नाही, घर माहित नाही. आता निघालो आम्ही आता शूटसाठी. डायरेक्ट शूटला दिसणार तुम्हाला आम्ही.
डायरेक्ट अण्णाच्याला सबस्क्राईब केलं की दोनदा सांगितलं बरं, करून टाका.
दोनदा सांगले, तीनदा स्टोरी लावली मी.
इंस्टाला फॉलो आणि युट्यूबला सबस्क्राईब करून टाका अण्णाला.
तर आपल्या मंडळीचं ऐका सगळं आणि आपला वेब सिरीज बघायला विसरू नका. आता काही दिवसात येईल. काय म्हणा आता व्हिडिओ.
रस्ताच करणार चला आणि काय बोलू
जिकडे जाईल तिकडे गाडी जाणार ग, गावाकडे मन नाही राहणार ग.
त्या दिवशी ब्लॉग घेतला, मग त्या दिवशी ब्लॉग मध्ये टाकला नाही हो.
एडिट करायला टाइमच भेटला नाही हो. आता मोठा टाका युट्यूबला.
समस्या.
तर मंडळी, आपला लोकेशनवर आलोच आपण. आपली मंडळी आलेली आहे. हाय करा. आता शूटला चालू करायचं आपल्याला काहीच वेळात, थोड्याच वेळात. तुम्ही काय म्हणणार?
मी काय म्हणणार पुढच्या व्यक्तीला?
बस प्यायला ये म्हणलं मला.
नाही, सोयाबीन नाही, इकडे सोयाबीन काढाय म्हणलं.
नाद करते का, यायलाच लागते.
सगळे सोयाबीन कापाय गेले गेले.
नाद करते का, यायलाच लागते. तिरंगा हॉटेल.
शाळेवर का? चंगळ्यामध्ये चंगळ्यामध्ये. ए, आलू नका. हा, करा, सुरू करा की.
मंडळी, आता शूटला चालू करायचं आहे, तर तुम्ही फक्त आपला ब्लॉग शेवटपर्यंत.
मी घेऊन येतो गाडीवर.
धन्यवाद. करा की.
करणारे तिकडे डायरेक्टर साहेब तिकडे, ते नारळ फोडणार आहेत.
सुरुवात करा की.
बोलो डायरेक्टर साहेब, बोलो.
करा की सर.
समोरून घ्या, समोरून देव आहे. समोरून नाही करायची.
नाही हो, तुमच्याच करा करा.
तुमच्या हाताने.
चला पूजा करा या.
बघायचं.
घेऊ नका.
खाली वा.
रोज व्हिडिओ सोडतात अण्णा.
हा, लावा लावा लावा.
अण्णा रोज व्हिडिओ सोडतात युट्यूबला, बघायचं आलेलं.
व्हिडिओ व्हिडिओ सोडा आणा.
मला कोणाला काय काय कोण काय नाही ते घ्या.
फोडा की नारळ, नारळ फोडा,
काय करायचं? ते काय काय नाही, नारळ फोडा चला.
नारळ नारळ फोडा ना लगे हे
नारळ फोडा झालं.
नारळ हे झालं. चला पूजा करा बरं.
तर मंडळी शूटला तयार सुरुवात झालेली आहे आपल्या. मंडळी व्हिडिओची शूटिंग चालू झालेली आहे, तिकडं बघू शकता. तर आपल्याला लई बोलाय नाही.
नाही नाही, सगळ्या पोरांना गायचे शेवटी.
नेमके होता.
बस, 2 मिनिट थांब.
तर थांबा ना गाडी. अहो रोलिंग.
हा, बस बस बस, जराच ठेवू नंतर बदल.
ते बघ स्लो होती.
सायलेंट.
गावात माणसं आहेत का नाही असं दिसलं पाहिजे का नाही? होय सर.
हा, तुम्ही तुमचं बोला.
बोला तुम्ही तुमचं, तिकडे बघू नका फक्त कॅमेराकडे.
इंस्टाग्रामवर लक्ष देऊ, ब्लॉगच्या नादी लागू नको. तुला सांगावलं मी अण्णा.
ए चुप आहे.
अण्णा सांगायला तुला, नाही तर गन्ना खाऊ घालीन तुला.
अण्णाचा पॅटर्न सबसे हटके. तर मंडळी तिकडे शूट चालू आहे. तर शूटसाठी आम्हाला परवानगी नाही, कारण आम्ही लई बोलायत म्हणून आम्हाला तिकडे अलग बसलो आम्ही दोघं तिकडे, आहे का नाही हो?
काय लई परिस्थिती बेकार झाली हो.
समोर कोणी ना असा विचार कर, तुला कोणी काय म्हणत नाही.
हा, सगळे तिकडे गेले होते.
हा ओके, तुम्ही गाडी.
हॉटेलच्या पलीकडे.
हा ओके रेडी. आता जसा प्रॉपर हा, आता नाही चुकायचं बरं का. हा हा ओके हा okay ready roll
अरे म्हणायचं नाही, reaction द्यायचं.
डोसक्याला हात लावायचा ना दोन.
silent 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 roll rolling and action.
कुठे चालला बाळा? ते काय नाही रागात नको.
हा, तुला काय करायचं मला कुठं पडलं तो पाय भरला एवढा.
हा ओके. हा हात खाली घेतला होता. हा, तो इकडे बघलो, याच्याकडे बघलो होता. ओके रेडी.
त्याकडे आता पूर्णपणे कल
इकडे पूर्ण बॉडी इकडे झाली होती. हा समोर ये, बाकीच्या बाजूला.
नाही मागायला कोणी आले,
ए भैया बाजूला.
कोणी आले का?
सर्व
ए बंट्या खाली वा, खाली वा.
बसा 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 तुम्ही बसा बसा.
गोविंदांना मी लय जाग्यावर यायलो हो. लय जाग्यावर यायलो. सगळा ब्लॉक मध्ये तुम्ही मला टाकसाल तुम्ही. हा केला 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 केला.
ऊन लागायला लय माय, काय करा शूटसाठी.
तुमचा गोविंदाना बघा किती कष्ट करायला, ऊन लागायला, एवढं मोठं ऊन आहे.
केला चालू बर आता.
थोडी शांत बस, थोडं शांत शांत घे, शांत घे.
सरपंच का झेंडा उठा काम.
नाही तसं बोला.
नाही शिवाय त्या चुलता आहे.
एकदम मना भावातून म्हणा, असं घेऊ नको म्हणजे घरदारवाले तुला. अरे पाय भरा
रेडी. अण्णा इकडे बघ. तुम्ही
गेले तिकडे, गेले तिकडे, असं मागून बघितलं.
मोबाईल आता खिशात टाक, राग राग.
खिशात मोबाईल टाकला होता तुम्ही, बरोबर आहे? हा? तुम्ही ॲक्शन.
ए.
रोल.
हे बघ बाळा, तुम्ही सबस्क्राईब करा.
आम्ही सबस्क्राईब केले, तुम्ही करा एकदा. चारदा सांगणं झालं आता तर मग माहिती.
तुम्ही काय बोलणार?
आम्ही काय म्हणतो, जेवण झालं का?
नाही.
तुम्ही गपचूप बसताय. झुटू काढा भाऊ, झुटू काढा.
Okay, ready, role.
काय बोला, आम्हाला काय समजलं पाहिजे का नाही?
काही बोला, काही बोला, तुमच्या मनावर.
सबस्क्राईब करा Govind Anna channel. झांडर बोलते, झांडर.
झांडर MK. Next dialogue. ए वेळ कमी आहे, चला.
ये क्या करना चाहता है तू लेकिन?
या बरं अण्णा, कोणाचा आहे? ए, अण्णा इकडे घे.
हॅलो हॅलो.
दिसली पाहिजे चष्मा.
हो, बोला की मग.
हे चालू आहे.
कंपनी.
हे गैबाने टाकले.
असं
झांडर म्हणतो.
आमची निवडणूक निशाणी गांजर आहे.
ए, इकडे AK-47 चालू आहे, इकडे AK-47.
हे मोठा डायलॉग.
माझी घ्या, हे माझी घ्या.
ब्लॉग मध्ये टाका मोठा डायलॉग आता.
हा.
आता तर लय भारी डायलॉग आहे.
घे केळ.
यार, तू मोडून टाकशील रे बापू.
ए गोळ्या घालेल ती मला. ए याचं तिकडे घ्या आधी. AK-47 चालू.
ए गोळ्या घाल, झाड गोळ्या ढा धड.
ए,
गॉ, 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 गॉ.
तुझ्याच गावामध्ये शूटिंग
आणा, घे.
हा.
घे त्याचं घे.
हा.
हा, चल चल.
झाड झाड.
ए थांबा रे.
मागं मागं जरा. असे हलके ब्लॉग, हलके ब्लॉग नाही, भारी भारी. सरक बे. हट जाऊ रे.
याला ना मी
झांडर.
झांडर गरीब दिसाय म्हणून मारतो काय?
मारतो का रे? तू बाहेर वेट बघतोय.
भाटेगावचे झाडर.
द्या मग सगळ्याच्या हातात गाजर.
अण्णाला म्हणायचं ना?
ए झांडर, गरीब दिसायला म्हणून चढतो का त्याच्यावर रे?
आमच्यासारख्या खिडकी.
आमच्यासारख्याला खिडकी. इकडे
ए थांबा, डायलॉग आहे, डायलॉग आणि इकडे.
हो, गाजरच द्या सगळ्याच्या हातात. पब्लिकच्या हातात. इकडे बघ की, असं म्हण रे तू.
हो,
गाजर द्या पब्लिकच्या हातात.
ओके.
रेडी,
रोल,
ॲक्शन.
गांजर द्या तुम्ही पब्लिकच्या हातात.
पबजी.
अरे हो म्हण क्या.
पब्लिक पब्लिक, हा हा, चला कंटिन्यू.
हो म्हण क्या.
हो हो हो.
500 नाही, 1000 देऊ.
काय तुला भांडण करायचे का काय? हा, हा? भांडण करायचे का तुला? हा?
ए झांडर.
या पोरांना एवढं भांड केलं की नाही, लय डोसं धरलंय. हे बघा, हे असं ऍक्टर होणार आहे.
नको याला ऍक्टर. शर्ट आणि त्याच्यात शर्ट घुम्याने शर्ट आणले, शर्ट बदलू.
गरीब दिसायला म्हणून चढायला का रे?
तर मंडळी, आता आपला सीन इथं कंप्लीट झालेला आहे.
तर या तुम्ही बघायला आणि पूर्ण व्हिडिओ बघायला विसरू नका.
बर, डोक्याला देती तान, बायको माझी छान. ब्लॉग मध्ये बोला आमच्या.
ऍक्शन. हा.
Action, action.
अण्णाला फॉलो करा.
कमेंट करा, कमेंट.
नाही, सबस्क्राईब करा युट्यूब चॅनल.
सरपंच, तुम्हाला म्हणायचं काय? आपण लोकांच्या हातात गांजर दिल्यावर आपण खायचं काय? अण्णाला सबस्क्राईब करा युट्यूबला आणि इंस्टाला फॉलो पण करा.
गाजर खा, केळ खा.
हॅपी बर्थडे भाऊ.
धन्यवाद भाऊ, बर्थडे आहे ना मग. भाऊला सपोर्ट करा.
डबा काय गरीब आहे म्हणून भांडण खेटायचं का तुला? खेटायचं तुला?
जिरली का? जिरली, आमचा माल जिरला.
तर मंडळी, आमची शूटिंग कंप्लीट झाली. घुम्या भाऊ, झाली का नाही?
हो भाऊ, झाली, एक नंबर झाली, लय मजा आली. गोविंदाना लय कॉमेडी केली.
आणि आमचा घुम्या भाऊ पहिली बार भेटलाय. भाऊला भेटून बरं वाटलं मला बी. भाऊला बरं वाटलं.
एक नंबर.
तुम्ही आता सबस्क्राईब करून घ्या. मी चारदा तर चांगला असेल, चारदा चांगला.
केलेले आम्ही सबस्क्राईब.
हा, घुम्या भाऊने केले.
तुम्ही पण करून घ्या.
हा.
100%.
आता आम्ही चल होतो.
हा बा, आपला डायलॉग म्हणतो, लावा ताकद.
आम्ही नाही वापरत. हा, बोला या.
घुम्या बोलते, घुम्या.
गाडी. आता आमच्या मित्रांनो शूटिंग संपलेली आहे आणि आता आम्ही चाललो घराकडे. भेटू आपण पुढच्या ब्लॉग मध्ये.
तोपर्यंत सगळ्यांनी सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉलो करा आणि शेअर करा.
सांगा की हो, काय येणार आहे ते. बापा युवाई.
आमच्या अण्णाला फॉलो करा.
काय येणार आहे ते सांगा की रे.
आणि झांडर फॅमिलीला सपोर्ट करा, सगळी झांडर फॅमिली. आमच्या अण्णाला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा.
त्याला पण सपोर्ट करा.
लवकरात लवकर इंस्टाला लाईक करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा.
अण्णाला सबस्क्राईब करून घ्या, लय मोठा विषय येणार आहे.
तो हॅलो गाईज.
चलो, हे आमचा फुकट गावचा सुम्या.
Bye bye.